Maharashtra त मान्सूनचं आगमन काही दिवसांपूर्वी झालं. अशातच सर्वत्र गावाला पावसाने झोडपून काढलं. काल संध्याकाळी 5 वाजता हंडरगुळी या भागात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. ही बातमी पुढे पाहायची आहे, पण त्याआधी batmi maharashtrachi ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा. विजांच्या कडकडाटासह कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे येथून जवळच असलेला वायगाव नामक ओढा पावसाच्या पाण्याने भरून वाहू लागला. तसेच या ओढ्याचे पाणी मोरतळवाडी, हाळी या गावात नागरिकांच्या घरात शिरले, अशी माहिती माजी ग्रामपंचायत सदस्य पिराजी मोरतळे यांनी दिली. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.